काय काय ऐकायला लावते तरी?
सगळं
सगळं
सगळे आयुष्यातले
बघ, हे पण मी ऐकतोय हो.
सगळे महत्वाचे, महत्वाचे नसलेले, उथळ सगळे निर्णय, डीप निर्णय सगळे मी देते. मग तुम्ही कितीही आउट ऑफ the box जाऊन काहीतरी करण्याचा प्रयत्न कराल तर confidence has to be visible on your face.
Queen अशी असली पाहिजे. येस.
अगं बाई,
तिची जी सेन्सिटिव्हिटी आहे तिच्या स्वभावातली, ती मला फारच प्रत्येक वेळेला अशी अचंबित करत असते. So yes.
डोळे फिरतात आता, तुलाही सांगायचं थोडंफार.
आवडलाय मला हा गेम आवडलाय. <laughs> अगदी मी दिवसभर जरी बोलले तरी तो माझा ऐकू शकतो आणि ते सगळं लक्षात ठेवू शकतो आणि त्यावरती मला तो गाईड करू शकतो.
ती माझी टॅगलाईन आहे आयुष्यभरासाठी तिच्यासाठी की तू अशी जवळ राहा.
श्रावण क्वीन स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून कोण आलेला आहे? तितिक्षा आणि सिद्धार्थ खूप सुंदर दिसत आहे आणि welcome.
Thank you so much. Thank you, thank you.
या स्पर्धेविषयी काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं की श्रावण क्वीन हे खूपच अमेझिंग प्लॅटफॉर्म आहे आत्ताच्या यूथसाठी आणि गेले जवळपास 15 वर्ष, किती वर्ष झाली, जवळपास 14-15 वर्ष झालीच आहेत आणि नवीन नवीन टॅलेंट इंडस्ट्रीला देत चाललं आहे श्रावण क्वीन ही स्पर्धा आणि त्यामुळे मला असं वाटतं ही एक खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे ह्या वयोगटासाठी आणि प्रत्येकीने ह्या गोष्टीचा लाभ घेतलाच पाहिजे अशी आहे.
15-16 वर्ष आहे. हा.
सिद्धार्थ, तू काय?
सेम, ही खूप मोठा आणि खूप इंटरेस्टिंग प्लॅटफॉर्म आहे. त्याच्यामुळे ही एक खूप फॅन्टॅस्टिक ऑपॉर्च्युनिटी महाराष्ट्र टाइम्स सगळ्यांसमोर घेऊन येत असतं आणि म्हणूनच ते इतकी वर्ष सातत्याने चालू आहे. So yes.
Shravan queen ही स्पर्धा आहे ज्यातून अनेकांची करिअर घडलेले आहेत. तर या स्पर्धेविषयी, म्हणजे श्रावण क्वीन नाही म्हणत, तुम्हाला तुमच्या आयुष्यातला कोणती अशी स्पर्धा अशी आठवते का या क्षणाला?
मी ना ॲक्च्युली स्पर्धेपासून फार पळायचे, <laughs> त्यामुळे I am not, म्हणजे मी या बाबतीत फार सांगू नाही शकणार. पण श्रावण क्वीन ही स्पर्धा माझ्या आयुष्यात सुद्धा यासाठी महत्त्वाची आहे. त्याचं कारण असं की खुशबू माझी मोठी बहीण 14 वर्षांपूर्वी ती कंटेस्टंट होती आणि ती टॉप 10पर्यंत आली होती आणि तेव्हा सगळेजण म्हणत होते की अरे वा, खुशबूचा प्रवास सुरू झाला. पण ते कुठून तरी लांबून मी पाहत होते आणि माझ्याही नकळत माझाही प्रवास तिथूनच सुरू झाला, कारण मी ग्लॅमर पाहिलं आणि मी कॉम्पिटिशन पाहिली, मुली किती कॉन्फिडंट असतात आणि कशा पद्धतीने परफॉर्म करतात आणि कुठेतरी अरे आपल्याला हे जमलं पाहिजे हे तेव्हा मनात पहिल्यांदा आलं आणि ते तिथून माझे प्रयत्न सुरू झाले. तर जरीही मी या कॉम्पिटिशनमध्ये नसले तरीही लांबून ही स्पर्धा बघून मी खूप इन्स्पायर झाले आहे. So yes.
स्पर्धा आयुष्यात.
स्पर्धा, मी एकांकिका स्पर्धा, मी कॉलेजला असताना बऱ्याच एकांकिका स्पर्धांमध्ये भाग घ्यायचो. सो ह्या कॉम्पिटिशन्सचं जे स्पिरिट असतं ते मला असं वाटतं तुम्हाला लाँग रनसाठी आयुष्यात बऱ्याच गोष्टी शिकवत असतं. सो एकांकिका स्पर्धांमुळे माझ्या करिअरला सुरुवात झाली आणि इथून ह्या प्लॅटफॉर्मपासून सुद्धा बऱ्याच लोकांच्या करिअरला सुरुवात झाली आहे आणि ती होत राहील. सो या कॉम्पिटिशन खूप महत्त्वाच्या असतात.
पण पहिली स्पर्धा आठवते का बरं? कोणती होती पहिली स्पर्धा? काही गडबड झालंय, गोंधळ झालाय किंवा नंतर?
पहिली स्पर्धा म्हणजे माझ्या नाटकाचा प्रयोग होता. मी एक एकांकिका करत होतो आणि ते कसं तुळशी वृंदावन होतं आणि त्याच्या मागे मला लपायचं होतं, तर माझ्याकडून आणि त्याच्यावर पूर्ण सीन अवलंबून होता, तर ते मी ते तुळशी वृंदावनच पाडलं होतं.
पूर्ण <laughs> खूप मोठा ब्लंडर झाला होता.
खूपच मोठा काहीतरी केलं.
बट येस, तीच गंमत असते. अशा बऱ्याच गोष्टी होत असतात आणि आपण ते वेळेवर कसं ते सुधरवतो, तर ते जे स्पिरिट आहे ते अशा स्पर्धांमधून तयार होत असतं.
खरं तर मला फार कौतुक वाटतंय तुमचं, कारण की जिथे जावं तिथे सोबत मस्त मस्त छान असं गोड जोडी बनून जाता. सो येताना असं ठरवून हे घालायचं ते घालायचं, कोणी कोणाला सजेस्ट केलं, नेमकं काय घडलंय बरं मला हा किस्सा?
आमचं स्टायलिंग ॲक्च्युली खूप लास्ट मोमेंट होत असतं नेहमीच. आणि कारण हा महाराष्ट्राची श्रावण क्वीन मटा हे इतकं घरचा कार्यक्रम झाला आहे ना, कारण इतके सगळेच जण इतके फॅमिलीसारखे वाटतात की आम्ही असं फार अरे कुठेतरी वेगळीकडे चाललो असं नाही वाटत, आपल्या घरच्या कार्यक्रमात चाललो असंच वाटतं. आणि त्यामुळे आम्ही खूप, तू बघू शकतेस की असं खूप काही आम्ही करून नाही आलोय, खूप बेसिक स्टायलिंग आहे.
मला छान दिसतंय.
Thank you so much. So आमचं असं कुठेतरी सबकॉन्शियसमध्ये असतं की थोडं ट्विनिंग झालं पाहिजे, तर असं हा बोलता बोलता हा म्हणाला अरे मी ब्लू घालतो तू पण एवढंच.
थोडं काहीतरी एक रंग तरी. सो दोन ऑप्शन्स होते, तर मग मी म्हणालो की अरे मी ब्लू घातलंय. मग
पण सजेस्ट कोणी केलं काय असं?
सो त्या
तसं आजचा पर्टिक्युलर तर मी केला होता.
आणि आम्ही आमचं नेहमीच असतं की एकमेकांना 100 वेळाला आम्ही साधारण विचारतो हे कसं आहे, हे कसं आहे, हे कसं दिसतंय.
हां, हो, म्हणजे आम्ही एकमेकांना विचारून बऱ्याच गोष्टी करत असतो. त्यातली ही सगळ्यात महत्वाची गोष्ट की काय घालायचं.
जास्त पण कोण कोणाचं ऐकतं बरं? सजेस्ट कोणी?
हा माझं ऐकतो
<laughs> काय काय बरं?
That goes without saying, bare minimum.
तरी काय काय ऐकायला लावते तरी?
सगळं
सगळंच हे मान्य आहे.
सगळे आयुष्यातले
बघ, हे पण मी ऐकतोय हो,
सगळे महत्वाचे, महत्वाचे नसलेले उथळ सगळे निर्णय, डीप निर्णय सगळे मी देते.
आणि ते मी ऐकतो.
कमाल आहे. हे फार कौतुकास्पद आहे. ओके, फॅशन म्हणजे तुमच्यासाठी काय बरं?
सी I know हे थोडं घिसपिटा आहे, पण I think it's comfort. कारण अनलेस अँड अंटील तुम्ही कम्फर्टेबल नसाल तर ती फॅशन काही उपयोगाची नाही आहे. मग तुम्ही कितीही आउट ऑफ the box जाऊन काहीतरी करण्याचा प्रयत्न कराल तर confidence has to be visible on your face, आणि जोपर्यंत तो तुम्ही आतून फील करत नाही तोपर्यंत तो तुमच्या चेहऱ्यावर दिसणार नाही. So I think comfort is fashion.
Actually same माझं हेच उत्तर आहे, कम्फर्ट is fashion. Also मला असं वाटतं की ब्रेकिंग your barriers. So जो एक आपला कम्फर्ट झोन असतो तो ब्रेक केल्यानंतरच आपल्याला मे बी कळतं की नवीन मला काय आवडतंय की. So breaking your comfort zone is fashion also.
वा
Yeah,
Shravan queen या स्पर्धेचं नाव आहे. जास्त वेळ नाही घेत, 2-3च प्रश्न आहेत.
बिंदास.
हां, श्रावण क्वीन हे स्पर्धेचं नाव आहे. क्वीन कशी असली पाहिजे, काय वाटतं तुला?
क्वीन अशी असली पाहिजे. येस, <laughs>
बरं, ह्याच्यातले काहीतरी छान छान पॉईंट्स.
तिच्यात सगळंच छान आहे आणि म्हणूनच तिच्याशी मी म्हणजे मला लग्न करावंसं वाटलं. त्याच्यामुळे तिच्यात ज्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या सगळ्यांसमोर सगळ्यांना माहिती आहेत आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत स्वभावातल्या की तिच्या खूपच सुंदर आहेत. त्याच्यामुळे येस, क्वीन असावी तर माझ्यासाठी स्पेशली तर yes, she is the one.
पण या निमित्ताने कौतुक करायचं असेल तर काय करशील?
लागली.
म्हणजे काय काय कशाबद्दल कौतुक?
क्वीन, आता तू तर उपमा दिलेली आहे की हीच क्वीन आहे.
येस.
मग चांगलं कौतुक करायचं असेल की माझी बायको अशी आहे, अशी आहे, असं कोणाला सांगायचं असेल?
मला तिच्यातली सगळ्यात छान वाटणारी गोष्ट मी तुला सांगू शकतो. खूप गोष्टी मला तिच्यातल्या आवडतात, पण सगळ्यात जास्त जे मला सातत्याने वाटत राहतं, नवीन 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 नवीन, जसे जसे आता आम्ही आमच्या लग्नाला बरेच दिवस झाले, तर तिचा स्वभाव खूपच छान आहे. म्हणजे ती इतकी सेन्सिटिव्ह आहे आणि नुसती माझ्याच बाबतीत नाही, पण एकंदरीतच सगळ्या बाबतीत तिची जी सेन्सिटिव्हिटी आहे तिच्या स्वभावातली, ती मला फारच प्रत्येक वेळेला अशी अचंबित करत असते. So yes.
डोळे फिरतात. आता तुलाही सांगायचं थोडंफार.
आवडलाय मला हा गेम आवडलाय. <laughs>
आता तुला सिद्धार्थचं कौतुक करायचं असेल तर एक किंग म्हणून.
किंग म्हणून, एक किंग म्हणजे मला असं वाटतं की म्हणजे आपण राजा ज्याला म्हणतो की प्रजेचं ऐकून घेणारा, तर हा तसा राजा आहे. ह्याचे कान खूप चांगले आहेत, तो इतके तास ऐकू शकतो. म्हणजे एक लिस्निंग क्वालिटी जी आपण म्हणतो की मनापासनं एकाग्र मनाने आपण बोललेला शब्दनशब्द ऐकणार आणि मग त्यावरती आपल्याला जे काही त्याचं सोल्युशन हवं आहे, समजा प्रॉब्लेम सांगितला तर सोल्युशन, किंवा कधी ते नुसतंच ऐकणारं कोणीतरी हवं असेल तर हा एक अतिशय योग्य व्यक्ती आहे. तो म्हणजे अगदी मी दिवसभर जरी बोलले तरी तो माझा ऐकू शकतो आणि ते सगळं लक्षात ठेवू शकतो आणि त्यावरती मला तो गाईड करू शकतो, असा सिद्धार्थ आहे. तर मला असं वाटतं की ही एक खूप आत्ताच्या काळात लॅक होणारी क्वालिटी आहे की लोक ऐकतच नाहीत, तर माझ्याकडे ते देवाने भरभरून दिलंय.
वा वा, क्या बात आहे. म्हणजे हा इंटरव्ह्यू पाहून कोणाची नजर ना लागू असं मला म्हणायला वाटतंय. शेवटचा प्रश्न, आता असं समजायचं की तुम्ही स्टेजवर आहात आणि एकमेकांसाठी काहीतरी डायलॉग म्हणायचं असेल किंवा काही गोष्टी करायच्या असतील तर ते तुम्हाला आता करायचं.
अक बाई.
सी, माझ्यासाठी ना आम्ही दोघं एक सिरियल करायचो पहिली, तू अशी जवळी राहा.
हां हां,
सो ती माझी टॅगलाईन आहे आयुष्यभरासाठी तिच्यासाठी की तू अशी जवळी राहा.
ॲक्च्युली माझ्याही मनात ते झालं.
येस.
त्याचं टायटल सॉन्ग जे होतं की तुझेच स्वप्न पाहिले, तुलाच श्वास वाहिले, तुझेच रंग घेऊनी तुलाच मी चितारले, तुझ्या कळ्या तुझी फुले, तुझा बहर नवा नवा, मनात एक तूच तू जसा
नभात चांदवा
तुलाच वेचणार मी जरा जरा पुन्हा पुन्हा, तू अशी जवळी राहा,
जवळी राहा.
वा, कमाल आहे.
तसा तू असा जवळी राहा.
प्रेम हे तुमचं असंच वाढत जाऊ. शेवटी जाता जाता प्रेक्षकांना काय सांग?
मला हेच म्हणायचं आहे की महाराष्ट्र टाइम्सचे खरंच मनापासून आभार की त्यांनी आम्हाला इथे बोलवलं आणि अशी एक स्पर्धा की ज्याच्यातून बरेच चांगले चांगले कलाकार आले आहेत आणि येत राहतील, I am sure. अशा एका कार्यक्रमाचा भाग असणं ही आमच्यासाठी खूप स्पेशल गोष्ट आहे. So thank you Maharashtra Times.
मी सुद्धा हेच म्हणेन की ही खूप मोठी स्पर्धा महाराष्ट्राच्या यूथसाठी महाराष्ट्र टाइम्स गेले अनेक वर्ष भरवत आहे. आणि जर का तुम्ही अजूनही विचार करत असाल, म्हणजे हा मेसेज ज्यांच्यापर्यंत पोहोचेल मला माहिती नाही, काही जणी माझ्यासारखे असतील, जसं मी म्हटलं मी फार स्पर्धेत जायचं नाही, जर का तुम्ही माझ्यासारखे असाल आणि थोडा कमी आत्मविश्वास असेल तर सगळं विसरा, कारण हा जो वयोगट आहे 25च्या आत हा काही वारंवार येणार नाही आहे. तर प्लीज ह्या म्हणजे पुरेपूर फायदा घ्या या मंचाचा. हा प्लॅटफॉर्म प्रत्येकाच्या नशिबात नसतो आणि जर का हा तुम्हाला मिळणार असेल तर प्लीज याचा फायदा घ्या, कारण ह्यानंतर तुमचं लाईफ बदलू शकतं आणि आपण ते पाहतोय गेले अनेक वर्ष. सो खरंच मटा श्रावण क्वीनचे खूप खूप अभिनंदन आणि सगळ्या मुलींना all the best.
All the best.
Yes, thank you so much आणि तुमचं प्रेम असंच फुलत राहावं ही माझी इच्छा आहे.
Yes, सगळ्यांना.
Thank you.
Thank you, thank you so much.
Yes.